स्वतःच्या मनातच मनुस्मृती विचारसरणी असल्यामुळे स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणून घेणारे व स्वतःला विद्वान समजून घेणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पंडित जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न, महामानव, घटना शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांचा समजून उमजून अवमान केल्याचा संतापजनक प्रकार केल्याने राज्यातील सत्ताधारी पक्षाने त्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या या कृत्याचा निषेध म्हणून अकोला भाजपाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आलं. अकोला लोकसभा प्रमुख अनुप धोत्रे यांच्या नेतृत्वात भाजपा अनुसूचित जाती आघाडीतर्फे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह, जयप्रकाश नारायण चौक या ठिकाणी हे जोडेमार आंदोलन पार पडले. त्याचसोबत संपूर्ण जिल्हाभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करून या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. अकोला शहरात पार पडलेल्या या आंदोलनात भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, जयंतराव मसने, किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, अनुप सावरकर, कृष्णा शर्मा, माधव मानकर, संजय गोटफोडे, ॲडव्होकेट देवशिष काकड यांच्यासह भाजपा व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
नक्कीच, जेव्हा देश विकसित भारत बनत आहे तेव्हा जातीवाद निर्माण करून आणि विरोधक म्हणून विरोधकांची उपेक्षा न करता विविध विषय जितेंद्र आव्हाडकडनं करण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रभू श्रीरामाचा अपमान करणं असेल. विरोधक वारंवार म्हणतात की भारतीय जनता पार्टी एनडीएच्या जर 400 सीटा आल्या तर संविधान राहणार नाही, परंतु ज्यांनी संविधान बनवलं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानही त्यांनी केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षांनी अशा लोकांना आपल्या पक्षामध्ये ठेवावं की नाही ठेवावं हा विचार केला पाहिजे आणि याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी पूर्ण भारतामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा जाहीर निषेध करत आहे. आम्ही तीव्र निषेध करून माननीय आव्हाड साहेब यांनी यापुढे माफी मागितली पाहिजे असं त्यांना सांगतो.